या आमची परसबाग बघायला. शाळे जीवनामध्ये शाळे परसबागेला विशेष महत्त्व आहे. यातून आम्हाला पर्यावरणाबाबत आवड, जिज्ञासा, कर्तव्य तत्परता याची जाणीव होते. आमच्या शाळे परसबागेमध्ये तयार होणाऱ्या ताज्या आणि सेंद्रिय भाज्यांमुळे आमच्या आरोग्याला पोषक आहार मिळतो. यातून आम्हाला पौष्टिक आहाराचे ज्ञान मिळते. विविध भौमितिक आकारांची ओळख होते. विविध बी बियाणे, सेंद्रिय खते, वाफे करणे याची ओळख होते. आपला देश शेतीप्रधान आहे, त्यामुळे आम्हाला या ज्ञानाची आवश्यकताही आहे. धन्यवाद.
या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाना उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे अन भय हे विरुदे, आशा असू दे अन करुणा झरू दे.
घे हृदयाशी स्वप्नांची पाखरे.
या विश्वाची आम्ही लेकरे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे धैर्याला निष्ठा अन अभिमान दे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे.
कोसळणाऱ्या धबधब्यात चिंब चिंब होऊया, सागराची अथांगता हृदयात घेऊया, सागराची अथांगता हृदयात घेऊया. निळ्या नदीत मनसोक्त होऊया, निळ्या नदीत मनसोक्त होऊया, कोसळणाऱ्या धबधब्यात चिंब चिंब होऊया, कोसळणाऱ्या धबधब्यात चिंब चिंब होऊया, सागराची अथांगता हृदयात घेऊया, सागराची अथांगता हृदयात घेऊया. निसर्गाचे गाणे, निसर्गाचे गाणे सारे चला गाऊया.